नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक अशी पॉझिटिव्ह बातमी जी खरोखरच आपल्यालासुद्धा आवडणार आहे. तर नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत आणि चिमुकल्यांची किलबिल सगळ्या शाळांमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि अशावेळी गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे यंदासुद्धा भानूबेन गौशाळा आणि जनकल्याण ग्रुप फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने घेण्यात आला. गेल्या वर्षीसुद्धा या ग्रुपकडून विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात आलेलं होतं, तसंच शालेय साहित्याचं वाटपसुद्धा करण्यात आलेलं होतं. यंदासुद्धा सुमारे 1000 गरजू गरीब विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना हे शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यामुळे चिमुकल्यांच्या आनंदावरचा जो मोठा जल्लोष होता तो यावेळी बघायला मिळाला. चेहऱ्यावरचा आनंद आणि मिळालेलं नवीन शालेय साहित्य असा दुहेरी योग या चिमुकल्यांच्या आयुष्यात आज भानूबेन गोशाळा आणि जनकल्याण ग्रुप फाउंडेशन मुंबई यांनी आज दिला. सोबत या सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी भोजनाचा कार्यक्रमसुद्धा या गोशाळेकडून आणि जनकल्याण ग्रुपकडून करण्यात आलेला होता. चला तर बघूया ही अतिशय चांगली बातमी जी विद्यार्थ्यांचं जीवन फुलवण्यामध्ये हातभार लावणारी ठरणारी आहे. कारण नेहमीच भानूबेन गोशाळा ही सामाजिक कार्यामध्ये सतत आपलं योगदान देत असते आणि यंदासुद्धा जवळपास 1000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून यांनी त्यांच्या जीवनामध्ये खरोखर शिक्षणाची गंगा आणण्यासाठी एक महत्त्वाचा वाटा उचललेला आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
विचारांना प्रेरित होऊन ही अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्याचं उद्दिष्ट जनकल्याण ट्रस्टच्या आमच्या हर्षदाबेन सावदा बाजूला समता शिकवली जायची. आम्हाला शिकवलं जायचं की तुम्हाला एक मुस्लिम मैत्रीण असली पाहिजे, एखादी दलित मैत्रीण असली पाहिजे, एखादी आदिवासी मैत्रीण असली पाहिजे.